नमस्कार मित्रांनो, डॉक्टर निलेश शाह बोलतोय. मी आज एक TIE BREAKING CRITERIA FOR NEET दोन हजार पंचवीस ह्याच्या संबंधी एक व्हिडिओ बनवत आहे. टाय ब्रेकिंग म्हणजे काय? टाय ब्रेकिंग म्हणजे सपोज सहाशे मार्क पडलेली नीट दोन हजार पंचवीसमध्ये पाच हजार मुलांना सहाशे मार्क पडलीत, तर मग त्यांचा ऑल इंडिया रँक कसा ठरवला जातो की सहाशे वाल्यामध्ये सपोज सहाशे वाल्याला, पहिल्या सहाशे वाल्याला वीस हजार ऑल इंडिया रँक आलेला आहे आणि नंतर मग वीस हजारच्या ऐवजी पंचवीस हजार ऑल इंडिया रँक पर्यंत सगळ्यांना सहाशेच मार्क असतात. तर हे जे टाय ब्रेकिंग केलेलं असतं ते हे कशाच्या बेसवर असतं ह्याच्या संबंधीचे इन्फॉर्मेशन आहे. हे सगळे ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आहे. बाकी कुठल्याही युट्यूबवर किंवा फेक इन्फॉर्मेशनवर विश्वास ठेवू नका. NEET U G information brochure दोन हजार पंचवीसच्या साह्याने बनवलेले ह्या डाटा आहे. क्रायटेरिया मराठीमध्ये, हिंदीमध्ये, इंग्लिशमध्ये आणि त्याचा इफेक्ट ऑन ए I R असा हा टेबल बनवलेला आहे. Candidate obtaining higher marks or percentile score in biology in the test, higher mark percentile, higher mark in bio result in better all in all India rank. ठीक आहे, हा झाला पहिला पॉइंट. दुसरा point, higher mark percentile in chemistry, higher mark in chemistry result better A I R. हे सगळे. तिसरा point, physics, higher physics better A I R. नंतर चौथा point, candidate with less proportion of the number of attempted incorrect, fewer incorrect answer across all subject result in a better A I R. नंतर candidate with less proportion of incorrect and correct answers in biology, fewer incorrect answer better A I R. नंतर fewer incorrect in chemistry better A I R. नंतर fewer incorrect in physics better A I R. आणि if criteria from A to G are exhausted, then the tie still persist, it will be resolved. एक एक कमिटी असती, त्या कमिटी ठरवती तर त्या मुलाला ऑल इंडिया रँक कसा द्यायचा. थोडक्यात म्हणजे ज्यांचे बायोलॉजीमध्ये स्कोर चांगला आहे तो एक पॉइंट, नंतर केमिस्ट्रीमध्ये स्कोर, नंतर फिजिक्समध्ये स्कोर, हा पॉइंट तीन धरते. त्यांच्यानंतर ज्यांचं बायोलॉजीमध्ये कमी चुकलंय, नंतर केमिस्ट्रीमध्ये कमी चुकलंय, नंतर फिजिक्समध्ये कमी चुकलंय, हे तीन पॉइंट. नंतर ह्या सगळे जर एक्झॉस्ट झाले, सगळीकडे जर मॅच होत असलं एखाद्याचं, तर मग कमिटी ठरवती, तो क्रायटेरियानुसार टाय ब्रेकिंग होतं आणि नंतर त्याला ऑल इंडिया रँक मिळतो. काही लोकांच्या ह्या कन्सेप्ट लक्षात येणार नाही. टाय ब्रेकिंग म्हणजे एकाच मार्कावर अनेक मुलं असतात पण ऑल इंडिया रँक वेगळा वेगळा असतो. तो कसा ठरवला जातो? तर तो टाय ब्रेकिंग फॉर्म्युला अप्लाय करून ठरवला जातो. ही माहिती मी मुलांसाठी व पालकांसाठी ती गोष्ट कशी लक्षात घ्यायची ह्यासाठी हा बेसिक व्हिडिओ बनवण्याचा उद्देश आहे. हा माझा व्हिडिओ अत्यंत सिंपल लँग्वेजमध्ये आहे, हा सर्वांनी शेअर करावा. जर आवडलं तर माझा चॅनल सबस्क्राईब करावा. Okay, thank you.